सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामीच्या हृदयाचा दरवाजा आपल्यासाठी नेहमीच खुला असतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपल्या आयुष्यात कोणी आपल्याला मदत करत नाही, कोणी आपलं ऐकत नाही, तरी पण आपल्या मनात असं जाणवतं की कोणीतरी आपल्या मागे आहे, कोणीतरी आपल्याला पाहत आहे, कोणीतरी आपल्याला समजून घेत आहे. काही वेळा खूप अडचणी येतात, पण कोणीतरी अशी कोणती तरी शक्ती जी आपल्याला त्या अडचणीतून सावरण्याचं बळ देते, त्या अडचणीतून, त्या संकटातून आपल्याला वाचवते आणि मनाला शांती देते. हा सर्व योगायोग तर नाही ना? तर हा योगायोग नाही, तर ही आहे स्वामींची आपल्याला असलेली साथ. हीच ती भावना असते जेव्हा समजतं स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. आता स्वामी आपल्याकडं लक्ष ठेवून कसे असतात? आपल्याला ते दिसत नाहीत, तरी पण ते आपल्याकडं पाहतात, हे आपण कसे ओळखावे? त्यांचे कोणते संकेत आहेत जे आपल्यावर त्यांचं लक्ष आहे हे आपल्याला सांगत आहेत? तर तेच संकेत आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहिले संकेत म्हणजे आंतरिक शांती मिळणे. आजकाल माणसाकडे खूप पैसा आहे, यश आहे, पण मनशांती नाही. पण याउलट काही लोकांकडे याच्यामधलं काही नाही. ते म्हणतात की आमच्या जीवनात काहीही चांगलं नसले तरी आमचं मन शांत आहे. ही मनाची शांती स्वामीचं अस्तित्व दाखवत असते. जीवनात अनेक अडचणी असूनसुद्धा ज्यावेळी आपलं मन शांत असतं, स्थिर असतं आणि धीर देणारे असतं, तेव्हा ही शांती कोणत्याही साधकाला मानसिकतेतून येत नाही, तर ती स्वामीच्या उपस्थितीचे संकेत असतात. स्वामीच्या नजरेत असणाऱ्या मनाला आपल्या ते भीत नाहीत. कठीण काळातही मनपूर्वक ते शांत असतात. रडावेसे वाटले पण डोळ्यात अश्रू येत नाही, कारण आतून अशी फिलिंग येते की सर्व काही ठीक होईल. हीच स्वामीची उपस्थिती आपल्याला त्यांची अनुभूती ही आपल्याला देत असते. स्वामी मनातील वादळ थांबवतात आणि भावनिक संतुलन हे देत असतात. ही शांतती सर्वात मोठी कृपा असते, ती आपल्या मनाला तुटू देत नाही. तर हा पहिला संकेत आहे की आंतरिक शांती मिळणे. दुसरा संकेत म्हणजे योग्य वेळी योग्य माणसाची भेट होणे. जीवन जगत असताना आपल्याला एखाद्या व्यक्तीची खूप मदत होते. त्यांचा एखादा सल्ला, त्या व्यक्तीचा एखादा शब्द आपल्याला संकटातून बाहेर काढतो. स्वामी अनेक वेळा आपल्याला इतरांच्या माध्यमातून दिशा देत असतात, ते समजून सांगत असतात. कधी एखादा साधक आपल्याला मंत्र सांगतो, कधी एखादी अनोखी व्यक्ती अशी गोष्ट सांगते की जी आपल्या उपयोगी पडते. गरजेच्या वेळी योग्य व्यक्ती भेटते आणि जी मार्गदर्शक ठरते किंवा आपल्याला ती मदत करते. अशी भेट सहज वाटत असली तरी ती नियोजित असते. योग्य वेळी योग्य सल्ला मिळणे. जेव्हा मार्ग सापडत नाही तेव्हा अशी व्यक्ती भेटते.
जी आपल्याला आतून बाहेर काढते, आपल्याला संकटातून बाहेर काढते आणि मानसिक आधारही देत असते. स्वामी योग्य वेळी योग्य लोक आणि योग्य मार्ग आपल्यासाठी तयार करतात. हा सर्व योगायोग नसतो, तर ते स्वामी महाराजांचे मार्गदर्शन असते. स्वामी महाराजांचे ते संकेत असतात. जेव्हा स्वामी आपल्यावर लक्ष ठेवतात तेव्हा ते आपल्यासाठी योग्य व्यक्ती आपल्या वाटेलाही लावत असतात. त्यामुळे योग्य वेळी तुम्हाला योग्य व्यक्ती नक्कीच भेटेल. संकेत म्हणजे सतत अनुभव येणे. काही वेळा सतत स्वामीचे नाम, फोटो, मंत्र, स्वामीचे विचार दिसत असतात. मनामध्ये वारंवार त्यांचा विचार येतो, त्यांच्या उपस्थितीची जाणीव होते. एखाद्या पुस्तकामध्ये, सोशल मीडियावर किंवा व्हिडिओमध्ये स्वामीचे विचार दिसू लागतात. हे सर्व लक्षणे सांगतात की स्वामी आपल्याला काहीतरी सांगत आहेत, ते आपल्याला जवळ बोलवत आहेत, आपल्याला पुन्हा जागृत करत आहेत. मी आहे, तू फक्त नामस्मरण कर, असे अनुभव प्रत्येकाला येत असतात. हा अनुभव, हा विचार असतो की स्वामी आपल्या जवळ आहेत. सतत मिळणाऱ्या या अनुभवातून स्वामी आपल्याला इशारा देत असतात. कधी साधनेत गुंतायचा, तर कधी न घाबरायचा, तर कधी स्वतःमध्ये शक्ती ओळखण्याचा सुद्धा इशारा ते आपल्याला देत असतात. अशा प्रकारे हे संकेत स्वामी महाराज आपल्याला देत असतात. असे अनुभव तुम्हाला येत असतील तर असे समजा स्वामी महाराज तुमच्या जवळ आहेत. हा संकेत म्हणजे अशक्य गोष्टी शक्य होणे. कधी कधी खूप प्रयत्न करूनही काही साध्य होत नाही, परंतु एके दिवशी सगळं ठीक होतं, सगळं जुळून येतं. एखादी चांगली संधी मिळते, एखादी दिशा मिळते. आपल्याला वाटतं हे कसं शक्य झालं, पण हीच ती वेळ असते ज्यावेळी स्वामी महाराज त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतात. ज्या गोष्टी अनेक वेळा प्रयत्न करूनही होत नव्हत्या त्या अचानक यशस्वी होतात. परिस्थिती अचानक बदलते, योग्य निर्णय आपोआपच घेतले जातात. यामागे आपले केवळ नशीब नसते, तर स्वामीचं अदृश्य शक्तीसुद्धा आपल्याला मार्ग दाखवत असते. हे संकेत असतात की स्वामी आपल्यासाठी पुढे सरसावले आहेत. यश, समाधान अशा पद्धतीनं मिळतं की कसे ते आपल्यासाठी जणू काय आधीच ठरवलेलं असतं. मग आपल्या मनामध्ये अडकलेलं एखादं काम किंवा एखादा मनात पडलेला प्रश्न अचानक सोडवले जातात. जिथे आपले अडकलेले काम असते तिथून आपल्याला मार्ग मिळतो. अशा विचारातून, अशा लोकातून, अशा प्रसंगातून स्वामी आपल्याला दिशा हे दाखवत असतात आणि जीवनात अशक्य गोष्टी ह्या शक्य होत असतात. त्यामुळे तुमच्या जीवनातसुद्धा अशा अशक्य गोष्टी शक्य ह्या झाल्या नक्कीच असतात. पाचवा संकेत म्हणजे अनपेक्षित संकट टळणे.
काही वेळा असे होते की एखादा मोठा अपघात टळतो, एखादी गोष्ट जी खूपच वाईट घडली असते त्यापासून आपलं संरक्षण होतं. आपण म्हणतो नशीब बलवत्तर, पण इथं खरंच नशीब बलवत्तर असतं का? तर नाही, इथं आपल्याला स्वामीची कृपा असते. मोठे संकट टाळणे ही स्वामीची कृपाच असते. संकट आपल्या मार्गात येण्यासाठी तयार असतं, परंतु स्वामी त्यांना थांबवतात. अशातच ते संकट आपल्याला स्पर्शसुद्धा करत नाही, कारण आपल्याला स्वामीच्या मार्गाचं म्हणजे स्वामीच्या कृपेचं कवच आपल्याजवळ असतं. स्वामीचं आपल्यावर लक्ष असतं, ते आपल्याला संकट येऊ देत नाहीत किंवा आलेलं संकट हे आपल्यासाठी ते लहान करत असतात, फक्त आपल्याला ते कळत नाही. पण स्वामी सतत सावध असतात. ते आपल्यावर एखादं जरी संकट आलं तर त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला दाखवत असतात किंवा ते संकट ते हलकं म्हणजे छोटं करत असतात असं सांगितलं जातं. तर या 5 संकेत तुम्हाला सांगितलं आहेत, त्यातील कुठलं संकेत तुम्हाला मिळाले ते नक्कीच सांगा. स्वामी आपल्यावर लक्ष ठेवून आहेत. यातूनच समजते की स्वामी जरी प्रत्यक्ष दिसत नसले तरी त्यांच्या कृपेचा अनुभव भक्तांना हा येत असतो. कधी आपल्यावरील संकट टळतं, कधी योग्य माणूस आपल्याला भेटतो, कधी मनातून आपल्याला शांती वाटते, तर कधी मनामध्ये स्वामींच्या आठवणी आपल्याला वारंवार येत असतात. ज्या भक्तांची सेवा, ज्या भक्तांची श्रद्धा त्यांची निस्वार्थ असते, त्यांच्यामध्ये समर्पण भाव असतो. जो भक्त मनापासून प्रार्थना करतो, संकटात तो विश्वास गमावत नाही आणि स्वामीवर पूर्ण तो शरणागत भाव ठेवतो, त्या भक्तावर स्वामींची नक्कीच कृपा असते. त्यांच्यावर स्वामी आपोआपच लक्ष ठेवतात, गरजेच्या वेळी त्यांना योग्य मार्ग दाखवतात. स्वामी भक्तांचे संघर्ष जाणवतात, त्यांचे दुःख जाणतात, त्यांची मानसिकतासुद्धा ते जाणून असतात. भक्ताचे हित कशात आहे हे स्वामी महाराजांना माहीत असतं. त्यामुळे योग्य वेळी योग्य गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवल्याचं काम हे स्वामी महाराज करतात. त्यामुळे नित्य श्रद्धा ठेवा, नित्य प्रेमाने आणि नित्य विश्वासाने स्वामींची सेवा तुम्ही करा, त्यांचं नामस्मरण करत चला आणि खात्री बाळगा, स्वामी आपल्यावर नजर ठेवून आहेत. स्वामी आपल्याला किंवा आपल्या भक्तांना ते कधीसुद्धा आपल्या नजरेतून सुटू देत नाहीत. त्यामुळं स्वामींचं आपल्या भक्तावर पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे तुम्ही श्रद्धेनं विश्वासानं नामस्मरण करा. काही केलं नाही तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. तुम्ही कुठलीही सेवा केली नाही तरी हा जप जर तुम्ही दिवसरात्र केला तरीसुद्धा स्वामी तुमच्यावर कृपा नक्कीच करतील. तुम्हाला योग्य वेळी योग्य नक्कीच ते देतील. त्यामुळं श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचा मंत्र करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.